Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिरपुरबांध, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया येथे शासनाने आंतरराज्यीय सीमा तपासणी नाका म्हणून एक टेक्नॉलॉजीयुक्त नाका तयार केलेला आहे. या नाक्याच्या मधून ज्या मुंबई कोलकात्याकडे जाणाऱ्या गाड्या असतील, कोलकात्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या असतील, त्या गाड्यांमध्ये ओव्हरलोड माल जाऊ नये यासाठी हा सीमा तपासणी नाका तयार करण्यात आलेला आहे. ह्या सीमा तपासणी नाक्यावर कोणत्याही प्रकारे ओव्हरलोड गाड्या जाऊ नये यासाठी शासनाने मोठ्या प्रमाणात त्या टॅक्ससुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्या टॅक्सच्या माध्यमातून जी गाडी ओव्हरलोड जाईल त्या गाडीला आज प्रति टन मागे 25,000, 27,000 रुपये भरावे लागतात. त्यासाठी शासनाने कटिबद्ध असे निर्णय केलेले आहेत. पण या ठिकाणी सिरपूरबांध येथील अनोखा प्रकार उघडकीस येत आहे की या ठिकाणी ज्या गाड्या येतात त्या गाड्या ओव्हरलोड होऊन येतात आणि सीमा तपासणी नाक्याच्या जवळ येऊन अंडरलोड केल्या जातात आणि त्या गाड्या अंडरलोड झाल्यानंतर त्या गाड्यांमध्ये पुन्हाहून माल भरून तो माल त्याच गाडीत टाकला जातो. त्यामुळे शासनाचा हा एवढा मोठा करोड रुपयाचा जो टेक्नॉलॉजीयुक्त सीमा तपासणी नाका बनवलेला आहे, या नाक्याचं कुठंतरी दुरुपयोग होत आहे. अशा पद्धतीचं दुर्लक्ष या शिरपूर तपासणी नाक्यावर होत आहेत. या ठिकाणी शासनाचे जे अधिकारी आहेत ते डोळे झाक करून फक्त आपण काम काय करायचं हे कोणत्याही प्रकारे बघत नाही. त्यांच्या नजरेसमोरून लाखो टनांच्या गाड्या सामोरून जातात, पण आतापर्यंत पोलीस यंत्रणा व सीमा तपासणी नाक्याचे अधिकारी कोणत्याही प्रकारे ह्या ठिकाणी कारवाई करताना दिसत नाही. तरी आपण या ठिकाणी पोलीस यंत्रणा काय करते व सीमा तपासणी निरीक्षक काय करतात, ते सध्या झोपेत आहेत की काय, अशी अवस्था सिरपूर बांध येथील सीमा तपासणी नाक्याची झालेली आहे. यामध्ये काय होतं हे बघूया. आणि Elgar live news संपादक कृष्णा ब्राह्मणकर.